नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. साधी मिरची म्हणजे मिरची सेगमेंटमध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. मिरची पिकामध्ये डावणी, भोरी आणि सेटिंग होताना आपल्याला त्या ठिकाणी ब्लॅक थ्रिप्सच्या संदर्भामध्ये कसं कामकाज करता येईल संक्षिप्त स्वरूपात जर व्हिडिओचा विषय आपण नीट लक्षात घेतला, मिरचीमध्ये फुलकळी लागून सेटिंग होताना डावणी, भुरी, ब्लॅक थ्रिप्स आणि लाल कोळीचं नियंत्रण आपण कसं करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी तलवार व्हरायटीच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. सेटिंग होताना तुम्ही या ठिकाणी बघताय हे जे काही फुलांची संख्या आहे आणि हे फळं सेटिंग होताना तुम्हाला दिसत आहेत. हे जे फळं सेटिंग होत आहेत पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये मिरची चांगल्या पद्धतीत सुरू होईल. मग अशा वेळेस फुलामध्ये ब्लॅक थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे पानांवर बुरशीजन्य रोग ज्याला आपण डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू म्हणतो, करप्या रोगाचा देखील प्रादुर्भाव होतो आणि त्याच दरम्यान लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊन मिरचीचा देठ खराब होतो आणि व्हाईट फ्लाय असेल, थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे तुमचा ब्लॅक थ्रिप्स असेल, या सगळ्या संदर्भामध्ये आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. प्रामुख्याने फुलकळी लागताना आपल्याला या अडचणी जाणवतात. खालचे तळातले पानं त्या ठिकाणी डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डूनी खराब होतात, ते लक्षात येत नाही. पांढरट बुरशी त्या ठिकाणी येते, नेमकी भुरी आहे की पावडरी मिल्डू आहे की डावणी मिल्डू आहे हे शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी विक्रम अर्जुन शिंदे, राहणार वडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर छप्पन्न शहात्तर पस्तीस.
आपला डॉक्टर किसानच्या बाबतीमध्ये किती वर्षाचा अनुभव आहे?
साधारण तीन वर्षांचा अनुभव आहे डॉक्टर किसानचा. तर मागच्या वर्षी पण तलवार व्हरायटीची मिरची होती, तर त्यात तसंच एक नेहमी म्हणाल विश्वास जुना डॉक्टर किसान पुन्हा, तर त्याच इथून याही वर्षी वीस गुंठ्याचा प्लॉट तलवार व्हरायटीचा केलेला आहे मी.
सुरुवातीला एक महिना खूप थंडी होती आणि आता जर आपण बघितलं रात्रीची नॉर्मल थंडी आणि दिवसाचं टेम्परेचर यामध्ये जी तफावत होते, दिवसा टेम्परेचर बत्तीस तेहतीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जाते, रात्री अगदी सोळा सतरापर्यंत येते.
हो.
मग या दोन्ही तापमानातील जी तफावत आहे, इथं लाल कोळीचा प्रादुर्भाव होणं, फुलामध्ये ब्लॅक थ्रिप्स येणं आणि सकाळी जे अगदी सकाळचे दोन तीन तास आहे पहाटेचे त्या ठिकाणी दव बादड पडून गार हवा त्या ठिकाणी होणं आणि नंतर नऊ दहा नंतर बादड जसं हटतं त्यावेळेस तापमान वाढायला सुरुवात होते. मग याच दरम्यान पावडरी मिल्डू आणि डावणी मिल्डूचा अटॅक त्या ठिकाणी होतो. आता आपल्याला प्रामुख्याने पावडरी मिल्डू आणि डावणी मिल्डू याचं संगोपन किंवा याच्या विरोधात काम करण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण लुना दोनशे लिटरला शंभर मिली, जर हा रोग आला, भुरी रोग जर आला तर आपल्याला दोनशे लिटरला स्कोर शंभर मिली, बोनस किंवा फॉलिक्युअर शंभर मिली आणि सल्फर शंभर ग्रॅम. सल्फर वापरायला त्या ठिकाणी घाबरू नका. जागेवर तुम्हाला चोवीस तासामध्ये पावडरी मिल्डूचे जे स्पोर आहे ते जागेवर जळालेले दिसतील. त्यानंतर लुना प्रिव्हेंटिव्हमध्ये घ्या. यानंतर आपल्याला प्रामुख्याने पांढरी माशी असेल, लाल कोळी असेल, जो काही चुरडा मुरडा आपल्याला जाणवतो, ब्लॅक थ्रिप्स असेल, या संदर्भामध्ये कीटकनाशक एक आठ आठ दिवसाला आपण कशा पद्धतीने वापर केला पाहिजे. चांगलं फुलांचं सेटिंग घेऊन मिरचीचा रंग आकर्षक राहिला पाहिजे, लांब सडक मिरची आणि वजन चांगलं मिळालं पाहिजे, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
प्रामुख्याने आपल्याला त्या ठिकाणी लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊच द्यायचा नाहीये, त्याच्यासाठी आपल्याला किंवा आल्यानंतर देखील काम करणारं कोणतं कीटकनाशक त्या ठिकाणी इन्सेक्टिसाइडचं कुनोची दोनशे लिटरला शंभर मिली, त्याच्यामध्ये साडेसातशे मिली देशी अल्कोहोल आणि शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला झिंक असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. मध्ये एखादा चांगला तुम्हाला त्या ठिकाणी मिरचीचा रंग आकर्षक, फुलांचं सेटिंग चांगलं होणं, त्याचप्रमाणे मिरचीची जाडी आणि लांबी टिकून ठेवणं, दर्जेदार माल मिळवण्यासाठी दोनशे लिटरला वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर परत एकदा पुढचा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना तुम्हाला इफेकॉन इफेकॉन हे जे काही कीटकनाशक आहे बाहेर कंपनीचं, याचा तुम्हाला दोनशे लिटरला किंवा एकरी एकरी प्रमाण तीनशे साठ मिली आहे. दोनशे लिटरसाठी तुम्ही त्या ठिकाणी साधारणतः एकशे ऐंशी मिलीपर्यंत त्याचा डोस तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. त्यानंतर जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फॉस्फरस लेवल आपल्याला ज्यावेळेस आपले फळं हातात येतील, पहिला दुसरा तोडा येतोय आपला जवळ किंवा पहिला तोडा झाला, त्यावेळेस जमिनीतून आपल्याला एकरी मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन खेळता ठेवून पांढऱ्या मुळ्याला चालना देत असताना फॉस्फरस देत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो झिरो साठ वीस. त्यानंतर पुढचा कीटकनाशकचा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. एक्सपोनस आपल्याला एकरी चौतीस मिली किंवा दोनशे लिटरला सतरा मिली असा एक स्प्रे करा. शिंदे साहेब एक प्रश्न विचारतो, गेल्या वर्षी अतिशय टेम्परेचरमध्ये तलवार व्हरायटी होती तुमची, यावर्षी थोडा अर्ली लागवड केलेली आहे, फेब्रुवारी सुरू होतोय, येत्या चार पाच दिवसामध्ये पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुमचा तोडा चांगल्या पद्धतीने पहिला येईलच.
हो.
पण गेल्या वर्षी जे एप्रिल मेचं टेम्परेचर होतं, पाण्याचा अभाव होता, काय अनुभव आला तुम्हाला?
नाही, मागच्या वर्षी पण टेम्परेचर तर खूप होतं. एवढ्या वातावरणात टेम्परेचरमध्ये पण सरांनी मिरची प्लॉट एकदम व्यवस्थितरित्या बनवून दिला. आणि यावेळीची जी लागवड करायची होती त्यावेळी सरांशी बोललो, सर थंडी खूप आहे, लागवड करू का ना? बिंदास करा म्हणे, काही काळजी करू नका, मी आहे. म्हणजे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्हाला नेहमीच आहे, तुम्ही कुठलीही काळजी न करता बिंदास लागवड करा. त्यांच्या त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर लागवड केली आणि चांगल्या पद्धतीचा प्लॉट जमला आहे आणि सेटिंग वगैरे सर्व अतिशय उत्तम झालेली आहे.
मित्रांनो, आता आपल्याला उन्हाळी हंगाम जो आहे, काही मिरचींच्या लागवडी आता सुरू झाल्या, काही पंधरा वीस दिवसाच्या आहे. जसंही टेम्परेचर वाढेल अडतीस चाळीस बेचाळीस, अगदी विदर्भ मराठवाड्यामध्ये देखील मिरचीच्या लागवडी होतात. तिथं ज्यावेळेस अडतीस चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जातं, सेटिंगला अडचणी येतात, त्यावेळेस ते व्हिडिओ मी देईलच. आता सध्या जे मिरचीचे प्लॉट आहे, तलवार असेल, आरमार असेल, त्याचप्रमाणे बलराम असेल, कुठल्याही सेगमेंटमधल्या मिरची असतील, तिथं सेटिंग सुरू व्हायला सुरुवात झाल्यानंतर लाल कोळीचा प्रादुर्भाव, थ्रिप्सचा प्रादुर्भाव, सेटिंगला अडचणी, फुलांची संख्या कमी, सेटिंग होत नाहीये, भुरी आणि डावणीचा प्रादुर्भाव होतो. त्या सगळ्यांसाठी ज्या ज्या फवारण्या सांगितल्या शंभर टक्के प्रॅक्टिस केल्यानंतरच त्या शेतकऱ्यांपर्यंत मांडण्याचा मानस हा डॉक्टर किसानचा असतो. आजचा हा व्हिडिओ मिरची पिकातील सेटिंग होताना डावणी आणि पावडरी मिल्डू, त्याचप्रमाणे लाल कोळी आणि थ्रिप्सचा बंदोबस्त कसा आपल्याला करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.